आपल्या हातामध्ये असणारी शक्ती ओळखा, तुमच्या हातामध्ये दिलेला लोकशाहीने दिलेला अधिकार ओळखा, त्याचा वापर कुठे करायचा. लोकशाहीने दिलेले तुम्हाला जो वापर आहे, तुम्ही स्वतःच्या पायावर दगड मारता, आमिषाला बळी पडता. अशा प्रकारचा आमिषाला बळी पडून तुमचे अधिकार तुम्ही चुकीच्या ठिकाणी वापरता. असं झालं नाही पाहिजे, अन्यथा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये याही पेक्षा वाईट व्यवस्थेला सामोरं जावं लागेल आणि आपले प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न कधीही सुटणार नाहीत जोपर्यंत. पूर्वीचा काळ पहा, सर्वसामान्य माणसं होती राजकारणामध्ये, पायी चालणारे आमचे नामदेव बापू घरची भाकरी घेऊन पायी चालत चेअरमन असायचे, त्यावेळेला जायचे. अशा लोकांनी घडवलेलं हे राजकारण, त्याच्यावर तुम्ही आम्ही जगतो, त्याच्यावर तुम्ही आम्ही राहतो. परंतु हे टिकवण्याचं काम, त्यांनी निर्माण केलेलं हे सर्व टिकवण्याचं काम तुमच्यावर आमच्यावर आहे. आपण ते करणार आहे का? मतदार बंधूंनो, येणाऱ्या 15 तारखेला प्रस्थापित व्यवस्थेला शिकवण देण्याची गरज आहे. या प्रस्थापित व्यवस्थेला सांगण्याची गरज आहे, दाखवून देण्याची गरज आहे की तुम्ही आमच्यावर जर काही लादत असाल, आमच्यावर चुकीचे उमेदवार लादत असाल, आमच्यावर चुकीची विचारधारा लादत असाल, तर तुम्ही दिलेला उमेदवार आम्ही घरी बसवू. अशा प्रकारची सूचना, अशा प्रकारचा संदेश या निवडणुकीतून आपल्याला द्यायचा आहे आणि ते तुम्ही द्याल अशी मला आशा वाटते, अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.